नांदेडच्या किनवट येथील लोखंडवाडी जिल्हा परिषद शाळेतील कर्तव्यावर असलेल्या शिक्षकांवर प्राणघातक हल्ला;इस्लापूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल. नांदेडच्या किनवट तालुक्यातील लोखंडवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत कर्तव्यावर असलेले अपंग आदिवासी शिक्षक दत्ता भाऊराव फुले या शिक्षकावर प्राणघातक हल्ला केल्याने या हल्ल्यात ब दत्ता भाऊराव फुले हे गंभीर जखमी झाले असून ही घटना चौदा जुलै रोजी दुपारी घडली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या दत्ता भाऊराव फुले यांना इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलवले आहे. या घटनेप्रकरणी दत्ता भाऊराव फुले यांच्या जबाब फिर्यादीवरून अरुण पळसपुरे यांच्याविरुद्ध इस्लापूर पोलीस ठाण्यात अनुसूचित अनुसूचित जमाती व गंभीर जखमी केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल होताच किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांनी सोळा जुलै रोजी लोखंडवाडी येथे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. या घटनेसंदर्भात किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे ही पुढील तपास करत आहेत. Bureau report, G J news, Kinwat, Nanded.